नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आपण आज थोडंसं क्षेत्र बदलून एक व्हिडिओ करतोय आणि हा व्हिडिओ खरंच महत्त्वाचा आहे. त्याचं कारणही तसं आहे, जे फळ जम्मू आणि काश्मीरमध्ये उगवतं, जे फळ बाकी इतर राज्यांमध्ये काही ठिकाणी उगवतं, ते फळ जर महाराष्ट्रामध्ये एका अशा जिल्ह्यामध्ये आणि अशा तालुक्यामध्ये की जिथे त्याला वातावरण देखील सुटेबल नसताना ते फळ त्या ठिकाणी उगवतं आणि त्याची फलधारणा होते, मार्केटला ते फळ विक्री होतं. अशा फळाबाबत आपण त्या बागामध्ये आज त्या शेतकऱ्याकडनं त्याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. हे फळ आहे सफरचंद. तर या सफरचंदाची माहिती आणि सफरचंदासह बाकी बरीचशी फळझाडे जसं की पिस्ता असेल, फणस असेल, नारळ असेल, असे बरेचसे फळांचे झाडं या शेतकऱ्याने आपल्या शेतामध्ये या ठिकाणी लागवड केली आणि त्याच्यापासून त्यांना फळधारणा देखील सध्या होत आहे. तर आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याशिवाय पुढे स्किप करू नका, कारण की महत्त्वाची माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये शेती करणाऱ्यांसाठी एक विशेष हा व्हिडिओ असणार आहे. तेव्हा आपण हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण इथे उपस्थित असलेले शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याकडनं या संपूर्ण सफरचंदाच्या बागेची माहिती जाणून घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम तुमचं नाव सांगा, तालुका जिल्हा विशेष करून सांगा, कारण की आपण अशा फळबागेत आपण सध्या उभा आहोत की सफरचंदाचं बाग, या सफरचंदाच्या बागात असल्या कारणानं प्रथम तुमचं नाव आणि तालुका जिल्हा सांगा.
नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर विलास पाटील. <clears throat> आमचं क्षेत्र अंधानेर शिवार, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे आहे. आणि नाविन्यपूर्ण म्हणून आम्ही हे सफरचंदाची बाग आणखी दाखवत आहोत. इतरही काही फळबागा आमच्याकडे आहेत, जसं की आहे पियर्स आहे, परसिमन आहे, पिस्ता आहे, खजूर आहे, नारळ आहे आणि मिश्र फळबाग ज्याला आपण म्हणू त्याच्यात किन्नू, माल्टा, अबुनस, पपनस, ग्रेपफ्रूट, राय आवळा, बारमाही आंबा, मियाझाकी आंबा, लिचीचे 15-20 झाडं आहेत. वेगवेगळ्या आंब्याच्या 8 ते 10 प्रकारच्या व्हरायटी आहेत, ज्याच्यात आपण आम्रपाली आहे, दशेरी आहे, दूधपेढा आहे, रत्न आहे, सिंधू आहे, अशा विविध फळबागा आहेत. आणि सफरचंद डिसेंबर 2020ला आपण लागवड केली. आता जे तुम्ही हे झाड बघत आहात हे डिसेंबर 2020चं झाड आहे. 4 वर्ष आणि वर 4 ते 5 महिने झालेले आहेत आणि हे झाड तुमच्या समोर आहे.
जवळपास 4.5 वर्षाचं झाड आहे.
4.5 वर्षाचं हे झाड आहे.
बरं, आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की जे झाड किंवा ज्याची लागवड ही जम्मू काश्मीरमध्ये मोठ्या प्रमाणात होते आणि तिथूनच आपल्या महाराष्ट्रामध्ये फळ निर्यात आयात होते आणि ते मोठ्या भावात त्याची फळाची आपल्याला म्हणजे चव चाखायला मिळते. तर तुमच्या डोक्यात कसा हा प्लॅन आला की आपण इथं कन्नडमध्ये, महाराष्ट्रामध्ये कन्नड तालुक्यामध्ये ही बाग लावावं आणि याचं उत्पन्न काढावं?
तर यात आमचे शेतीचे owner doctor S J. Jadhav sir, जे प्रसिद्ध स्त्रीरोगतज्ञ आहेत कन्नड येथे प्रॅक्टिस करत करत असताना त्यांनी शेतीचा पण छंद जोपासला आहे. असंच इंटरनेट यूट्यूबच्या माध्यमाद्वारे माहिती घेत असताना की सदरील पीक हे उष्ण कटिबद्धात येऊ शकतं अशी एक नवीन जात हरमन शर्मा जे आहेत हिमाचल प्रदेशचे, त्यांनी विकसित केली ही माहिती मिळाली. मग नाविन्यपूर्ण प्रयोग म्हणून पहिल्यांदा आपण 500 झाडं लावून बघितले आणि हरमन 99 जातीची 500 झाडं चांगली ग्रो झाल्यानंतर त्यानंतर डिसेंबर 2021ला परत आपण 1500 झाडं वाढवले. काही तूट वगैरे धरली तर साधारणतः 1700-1800 झाडं आज आपल्या शेतात आहेत. आणि सदरील याचं पीक पहिल्या वर्षीच काही फळं लागले झाडांना, परंतु ते 3 वर्ष पकडायचे नाही, झाड कमजोर राहू नये म्हणून ते फळं आम्ही तोडून टाकले. पण लास्ट इयरला जे फळं बघितले त्याचं ॲव्हरेज फळाचं प्रत्येकी वजन साधारणतः 140-150 ग्रामपर्यंत आलं. हायेस्ट काही फळं असे होते आमच्याकडे की जे 180 190 ग्रामपर्यंत ते फळं पोहोचले. चव आणि दिसण्यात काश्मीर किंवा हिमाचल प्रदेशचे जे सफरचंद आहेत कुठलाही फरक लक्षात येत नाही, एवढी सुंदर टेस्ट या फळांची राहते आणि फळांची साईज ही बऱ्यापैकी अचीव झालेली आहे. आणि हो, सध्या आता याचा फुलांचा जो बहार असतो साधारणतः डिसेंबर शेवटचा आठवडा ते जानेवारी महिन्यात राहतो.
सध्या फळं लागलेले याला ना?
आता फळं सेट व्हायला लागले. हार्वेस्टिंग साधारणतः मे शेवटचा आठवडा किंवा जूनच्या पहिल्या आठवड्यात ते हार्वेस्ट करायला येतील. आपण इथं बघू शकतो की हे छोटे छोटे फळं पण आता सेट व्हायला लागलेले आहेत. अशा प्रकारे हे हिमाचल प्रदेशवरनं हे झाडं आमच्या शेतात स्थिर झालेत असं समजायला हरकत नाही आणि चांगल्या प्रकारे त्याचं उत्पन्न पण ह्या वर्षीपासून मिळायला सुरुवात होऊन जाईल.
बरं, किती एरिया किती म्हटलं, किती एकर मध्ये?
साधारण 7 एकर आहे. ही पूर्वीची लागवड आहे ही 15 बाय 15 वर केली, फार माहिती नसल्यामुळं. त्याच्यात थोडंसं हाय डेन्सिटी 6 बाय 12 वर पण आम्हाला लावा सांगितलं, पण आमचं क्षेत्र जास्त असल्यामुळं आंतरपीक घेता यावं या उद्देशानं 12 बाय 12 वर याच्यावरची पट्टी जी आहे तर ते 3.5 एकर 12 बाय 12 वर लागवड केलेली आहे. आणि त्याच्यात डॉर्सेट आणि गोल्डन हे दोन व्हरायटी आम्ही परत ऍड केलेली आहे सफरचंदाची. हर्मन 99चे साधारणतः 1200-1300 झाड आहेत आणि 300-300 झाडं जे आहेत ते डॉर्सेट आणि याचे आहेत.
बरं, याच्या व्यतिरिक्त इतर जे फळं म्हटले तुम्ही, जसं पिस्ता असेल, लिची असेल, तर याचं किती साधारण झाडं लावले आपण?
हो. पिस्त्याचे साधारण 118 झाडं आहेत. खजूरचे 55 झाडं आहेत आमचे.
पिस्त्याची लागवड पहिलीच आहे का?
पहिलीच आहे. जानेवारी 2023 ला. आता 1 वर्षाचे झाडे आलेले आहेत. फुलं पण आहेत चांगले, फुलांचा बहार आलेला आहे. ते पण सेम जून महिन्यातच हार्वेस्टिंगला येतात. आणि खजूर आहे साधारण 2.5 वर्ष लावलेले आहेत. पण बारही खजूर ही व्हरायटी.
खजूरचे किती झाड आहे?
खजूरचे 55 झाडं आहेत. साधारण 46 फिमेल आहेत आणि मेलचे 9 झाडं आहेत. त्याचं पॉलिनेशन हे मॅन्युअल असल्यामुळं मेल आणि फिमेल वेगवेगळे प्लांट असतात. मॅन्युअली आपल्याला परागीकरण ज्याला म्हणतो पॉलिनेशन हे करावं लागतं, त्यानंतर ते फर्टिलाइज होऊन फळ आपल्याला मिळतं.
तुमचं प्रोफेशन सांगा ना एकदा मला.
मी वैद्यकीय व्यवसाय, माझं पेशा तसा माणसाच्या आरोग्याची काळजी घेणं, पण डॉक्टर S. J. Jadhav sir आमचे ओनर जे आहेत त्यांचाही शेतीत इंटरेस्ट आहे, मलाही होता.
हम्म, हम्म.
तर सरांनी थोडंसं मोटिवेट करून सरांच्या सोबतीला मला शेतातही घेऊन यायचे, याची आवड निर्माण झाली आणि मग वेगवेगळे प्रयोग आम्ही इथं करतोय. आणि लास्ट इयरला महाराष्ट्र शासनाचा कृषीभूषण पुरस्कार हा सेंद्रिय शेतीतला डॉक्टर जाधव सरांना मिळालेला आहे, हे पण अभिमानानं सांगावं.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, आमच्या शेतात कुठलंही केमिकल आणखी वापरलं गेलेलं नाही, कुठलंही फर्टिलायझर नाही किंवा स्प्रेयर पण आम्ही वापरत नाही.
म्हणजे सेंद्रिय शेती संपूर्ण.
101% आम्ही सेंद्रिय शेतीवरच, इव्हन सफरचंद असो, ऊसाची लागवड असो किंवा मिश्र फळबाग जे तयार केलेले आहे ह्या पूर्ण सेंद्रिय.
हम्म, हम्म.
ह्याच्यात मग वेगवेगळे आम्ही प्रयोग, काही आमच्या यांनी, काही TCBT technology आहे, सेंद्रिय शेतीचे वेगवेगळे प्रयोग आम्ही इथं राबवत असतो.
किती एकर क्षेत्र आहे सगळं सगळं?
सरांचं जवळपास 70 एकर क्षेत्र आहे.
हम्म, हम्म.
तर त्यात लागवडी योग्य साधारणतः एक 58-60 एकर क्षेत्र आहे. काही गोशाळा आहे आमच्याकडे, गायी आहे, 125 ते 150 गायी आहेत छोट्या मोठ्या मिळून. त्यांच्या चारा पिकाच्या उर्वरित जमीन जी आहे आम्ही मिश्र फळबागांसाठी वापरतोय. केशर आंबा पण आहे आमच्याकडे, साधारण 13-14 वर्षाची बाग आहे, त्याचंही आर्थिक उत्पन्न दरवर्षी चांगलं निघतं.
बर.
आणि कन्नडच्या मार्केटला आमच्या केशर आंब्याची विशेष चव आहे, कारण आम्ही नैसर्गिक पद्धतीने पिकवतोय.
बरोबर.
तर केशरची 128 झाडं आहेत. ब्रह्मास्तिक म्हणून जुना साग पण लावलेला आहे, 12-14 वर्षापूर्वीचा आहे, साधारण 228 ब्रह्मास्तिक म्हणून सागवान, आता 228 झाडं आहेत त्याचेही.
कोणतं म्हटलं तुम्ही? ब्रह्मास्तिक सागवान. अच्छा.
आणि बाजूलाच एक धरण आहे, साधारण 3.5 एकर, ज्याची डेप्थ 40 ते 50 फूट आहे, तेही आमच्याच मालकीचं आहे, सरांनीच तयार केलेलं आहे. ती दगड वापरून हे जमीन लेव्हल केलेलं आहे आणि ते धरण म्हणून पाण्याचा एक सोर्स आम्ही नव्याने निर्मित केलेला आहे.
हम्म, हम्म.
हे जे चढ उतार डोंगर दरी जे दिसत आहेत त्याचा पूर्ण फ्लो उत्तर बाजूनी दक्षिण बाजूला वळवलेला आहे.
बरोबर.
आणि दक्षिण बाजूला 3.5 एकरचा एक छोटंसं धरण आमच्या पुरतं मर्यादित असं तयार केलेलं आहे. तिथं आजही पाणीसाठा आहे आणि पूर्ण एक वर्षभर पुरल एवढा पाणीसाठा त्याला मला उपलब्ध राहतो. शेतातलं जे ओव्हरफ्लो पाणी हे बाहेर न जाऊ देता सर्व त्या ठिकाणी जमा करतो आणि ते शेतीसाठी वापरतो.
हम्म, हम्म. स्टोरेज.
आणि
आता याला पिस्त्याला फुलं लागले ना?
पिस्ता आता फुलाच्या भरात आहे. एक वर्षाचे आम्हाला झाडं घेताना त्यांनी सांगितलं साधारण 3 वर्षानंतर फुलं लागतील, पण ते ग्राफ्टेड असल्यामुळे पहिल्याच वर्षी फुलं लागले.
हम्म, हम्म.
काही ठिकाणी फळं आहेत, 2-2, 1-1, 2-2 प्रत्येकी झाडाला लागलेले आहे.
बर.
118 झाडं हे पिस्ता इंडिजिनस व्हरायटी आहे, तिला काय आणखी नाव झालं नाहीये किंवा नाव दिलेलं नाहीये.
हम्म, हम्म.
आणि सदरील पिस्त्याची व्हरायटी ही सहारनपूरवरून आम्ही मागवलेली आहे उत्तर भारतातून.
पिस्त्याची शेती कुठे होते ऍक्च्युली?
पिस्त्याची शेती नाही, महाराष्ट्रात एक भोसले म्हणून आहेत, करमाळा, सोलापूर जिल्ह्यातील अकलूज का करमाळा तालुक्यातील आहेत.
हा हा.
त्यांच्याकडे साधारण 55-60 झाडं आहेत. त्यांचा व्हिडिओ बघितल्यानं आम्हाला मोटिवेशन मिळालं. मी स्वतः तिथं जाऊन माहिती, बेसिक बेसिक माहिती घेऊन आलो, ती फळबाग बघितली. तर त्यांचंही कमर्शियल लेवल नाही, त्यांनी असं एक हाऊस म्हणून लावले, पण नंतर प्रोडक्शन त्यांचंही कमर्शियली त्यांनी सुरू केलं. तर हौशी लोक शेतावर येऊन पिस्ता खरेदी करायला उत्सुक राहतात हे आम्हाला समजलं.
बरोबर.
आम्ही जर साधारणतः 0.75 ते 1 एकर पिस्ता लावलेले 118 झाडं आमचे 12 बाय 12 वर तिथं लावले गेलेले आहेत.
बरोबर. सुंदर नियोजन आहे आणि विशेष मला हे सांगा की आता हे तुमच्या डोक्यात आलं किंवा तुमचे ओनर जर आहे doctor Jadhav, तर यांच्याही डोक्यात आलं म्हणून तुम्ही हे केलं.
Doctor
मात्र याला वातावरणाचा कुठला परिणाम होतो का?
असं तर काही जाणवलेलं नाही आणखी वातावरणाचं.
कारण की धरणाजवळ शेत आहे, त्याच्यामुळं उष्णता इथं भरपूर प्रमाणात असेल.
हो हो, भरपूर. उन्हाळ्याचं टेम्परेचर साधारण 41-42, काही काही टॉप मोस्टला 43 पर्यंत क्रॉस केलेलं आहे.
तर मग सफरचंदाला तर ते चालत नाही.
नाही, सफरचंदाची ही व्हरायटी जेनेटिकल म्युटेटेड आहे, ही उष्णकटिबंधात येणारी. महाराष्ट्र तरी थोडासा उष्ण आहे, अतिउष्ण भागात राजस्थानच्या वाळवंटात पण हे सफरचंद पिकलेले आम्ही नेटद्वारे, युट्यूबद्वारे, सामाजिक माध्यमाद्वारे बघितलेलं आहे.
अच्छा.
तर निश्चितच त्यापेक्षा कमी तापमानात झाडांना कुठलीही उन्हापासून इजा आढळून आलेली नाही किंवा झाडाचं कुठलंही काही नुकसान आणखी झालेलं नाही.
बरं.
आणि तसे काही झाडं आहेत आमच्याकडे, कॉफी आहे, कोकम आहे, त्यानंतर स्टार फ्रूट आहे, ग्रेप वॉटर ॲपल ज्याला म्हणतो, ग्रेपफ्रूट पण म्हणतोय. चहाची पण काही झाडं लावले की त्यांना सेमी शॅडोमध्ये आम्ही प्लांट केलेला आहे.
अच्छा.
कॉफींना चांगल्या प्रकारे फुलं येतात, फेब्रुवारी मार्चमध्ये फुलं लागतात, जस्ट कळ्या पण आहेत. मी तुम्हाला ते पीक झाड पण तिथे नेऊन थोड्या वेळाने दाखवल. कोकम पण आम्ही लावलेले, कोस्टल एरियात येणारे झाडं आहेत.
हो.
मिरी आहे आमच्याकडे काही झाडं, सावलीत जगले, उन्हाळ्यात थोडंसं नाही त्यांना हे करता आलं. लवंगाचं झाड पण आमच्याच्यानं नाही जगलं, पण विलायची आमच्याकडे आज जगलेली आहे, 5-6 फुटापर्यंत विलायचीचे 5-6 झाडं आहेत. त्यानंतर दालचिनी पण आहे, चांगलं सर्व्हाइव्ह झाले. तेजपान पण आहे, ऑल स्पायसेस आहे, कापूर आहे, मिश्र याच्यात आमच्याकडे तसं रासबेरी आहे.
म्हणजे कोणतंच झाड सोडलं नाही तुम्ही बाकीच्या बाहेरच्या राज्यात उगवणारे?
मॅक्झिमम जसे आम्हाला दुर्मिळ समजतायत. आता तुम्हाला सांगतो, काटेसावर आहे, कैलाजीवे आहे, पुत्रांजीवे आहे, त्यानंतर असे वेगवेगळे चारोळीचे साधारणतः आम्ही 35 ते 40 झाडं समोरच्या टेकडीवर पण लावलेले आहेत एक वर्षापूर्वी.
बरं.
मोह आहे, बिबा आहे, जी दुर्मिळ वृक्षवल्ली आहे. सरांचा एक छंद आहे की हे लुप्त व्हायला नको.
हम्म, हम्म.
आणि आमचं कृषी पर्यटन केंद्राचं नियोजन आहे तर येणाऱ्या पिढीला कुठलं झाड कसं दिसतंय की बाबा रे, एखाद्या शहरात आपण विचारतो मुलाला की दूध कोण देतं, तर तो सांगतो की तो गवळी दारावरून येऊन दूध देतो. त्याला हे माहित नसतं की गाय कसं दूध देते, कसं काढतात, तिची काय प्रक्रियेतून त्या त्या जावं लागतं. तर ह्या गोष्टी पुढच्या पिढीला ज्ञात व्हावा या हेतून आम्ही मिश्र फळबाग शेती केली, ज्याच्यातून उत्पन्न कमी अधिक निघेल हे माहिती नाहीये, परंतु आमच्याकडे शेतीला भेट देणाऱ्या लोकांना विलायचीचं झाड कसं असावं, लंग कसं असतं, लवंग कशी आहे, मिरे कशी आहेत, दुर्मिळ झाड एक कमंडलू म्हणून झाड आहे जे जैन साधू संत कमंडलू वापरतात.
हो.
ॲक्च्युअल ते नेपाळमध्ये ग्रो होणार आहे.
बरोबर.
तर त्याचंही झाड एक आमच्याकडे आहे की ते कमंडलू लागतात, वरचं हँडल जे पकडण्याचं हे वेगळं राहतं, ते कमंडलूचं झाड आहे.
हम्म, हम्म.
एक शेंद्री म्हणून एडिबल कलर आहे, जुन्या काळात
म्हणजे त्या कमंडलूला जे लाकूड लागतं.
लाकूड नाही, तो असं भोपळ्यावानीच एक प्रकार राहतो त्याचा.
अच्छा, मग त्याच्यापासून म्हणजे त्याचंच झाड.
कमंडलूलाच ते लागतं, ते नेपाळमध्ये येतं.
अच्छा.
एक रुद्राक्ष आहे आमच्याकडे, आठमुखी रुद्राक्षाचे आम्ही 2 झाडं प्लांट केलेले आहेत, जस्ट 3-4 वर्ष झालेत.
हम्म, हम्म.
साधारण त्याची यील्ड किंवा त्याला येणारं फळ हे 8 ते 10 वर्षानंतर येतं.
कृष्णवड आहे. मथुरेला कधी जर गेले तर पूर्वीच्या काळी दही हे कृष्णवडाच्या पानात, त्याचा पानाचा जो आकार आहे द्रोणासारखा राहायचा आणि दूध, दही जे काही दुधाचे उपपदार्थ आहेत हे तुम्हाला त्या पानातच सर्व केले जायचे, हे मथुरेला. तर कृष्णवड पण आहे आमच्याकडे, त्याची 2-4 झाडं आम्ही लावले. तदनंतर बुद्धवड म्हणून आहे, बुद्धवडाची झाडं लावलेले आहेत.
त्याचं काय महत्व?
नाही, बुद्धवड ही की हे त्या नावानुसार, त्याच्या पानानुसार हे आहे आणि दुर्मिळ होत चाललेले आहे.
हम्म, हम्म.
तसंच एक आहे तुमचा अजान वृक्ष आहे की जे माऊलींच्या समाधीवर आळंदी येथे स्थित आहे. I think अक्कलकोट किंवा गणगापूरला एक आहे केंद्रामध्ये.
बरोबर. हो.
तर तसे 2 अजान वृक्ष पण आम्ही ग्रो केलेले आहेत. ग्रो म्हणजे एक लावून वर्ष झाले, साधारणतः 4 ते 5 फुटाची झाडे. वाढ स्लो असल्यामुळे त्याला कदाचित वेळ लागेल, पण तेही 2 झाडं आम्ही ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर एक सागरगोटा म्हणून आहे, बालपणी तुम्ही आम्ही खेळलेला असेल, तो लुप्त होत चालला, आता पाहायला पण भेटत नाही.
हम्म. हो, सागर. नाही, नाही भेटत.
तर ते welcome वेल अधिक झाड असं आहे, त्याचेही आम्ही 10 वेल म्हणा, प्लांट्स म्हणा, ते आम्ही पण ग्रो करतो आहेत.
हम्म, हम्म.
एक एक वर्षाची तीही झालेली आहे. की दुर्मिळ की इथं आल्यानंतर आमच्या माहितीस आपण जे बालपणी ऐकलं, बघितलं किंवा आज फक्त कुठल्या तरी स्क्रीनवर ह्या गोष्टी बघायला दिसतात, आम्ही त्या प्रत्यक्ष दाखवायचा कृषीभूषण डॉक्टर एस जे जाधव सर यांचा प्रयत्न आहे. त्यांच्याच मार्गदर्शनातून आम्ही हे उभा करायचा प्रयत्न करतोय.
सर, अजून एक विचारायचं, तुमच्याकडे एक आंबा आहे म्हटले, तर त्या आंब्याविषयी थोडंसं महत्वाचं सांगा.
हो. आंब्याच्या त्या नॉर्थ ईस्ट मधून मागवलेल्या आम्ही 3-4 व्हरायटीज आहेत.
हम्म, हम्म.
त्यातली एक आहे banana mango, as good as दिसायला तो बनाना सारखाच असतो. एक किंग ऑफ चकापात म्हणून आहे, थोडासा रॅडिश असतो, आतून केशरी रंगाचा असतो. तिसरा आहे ब्लॅक कस्तुरी, की वरून दिसायला जांभळा काळसर असतो, आतून तोही ऑरेंज. आणि सगळ्यात महत्वाची चौथी व्हरायटी जी नॉर्थ ईस्ट मधून मागवलेली आहे मियाझाकी मँगो म्हणून.
मियाझाकी.
मियाझाकी न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू खूप रिच असल्यामुळं ॲक्च्युअल तसं त्याचं ओरिजिन जपानचं आंबा म्हणून गणला जातो.
हम्म, हम्म.
हा जुन्या काळात नजराणा, नवीन आधुनिक काळात आपण गिफ्ट म्हणून एखाद्या राष्ट्राध्यक्षांनी दुसऱ्या राष्ट्राध्यक्षाला किंवा उच्चस्पद व्यक्तींनी एकमेकांना द्यायला ते वापरले जाणारं फळ आहे.
अच्छा. VIP.
न्यूट्रिटिव्ह व्हॅल्यू रिच असल्यामुळे त्याची साधारण मार्केटला 1.5 ते 2 लाख रुपये प्रति किलो प्रमाणे त्याची विक्री होती.
प्रति किलो.
तर असे आमच्याकडे साधारणतः 3 झाडं मियाझाकी मँगोचे आहेत आणि ह्या वर्षी त्या 3 पैकी 2 झाडांना बहार पण आलेला आहे.
बरं.
बारीक मोहरी एवढी, हरभरे एवढे त्याला काही फळं पण सेट झालेले आहेत.
अच्छा.
तर पुढच्या फ्रेममध्ये कदाचित ते फळंही झाडंही मी तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करत. त्यानंतर आहे
मग फळं आल्याच्या नंतर मग विक्री कुठं कराल त्याची?
विक्री नाही आल्यानंतर आम्ही तर ते तुमच्यासारख्यांना प्रदर्शनासाठी देऊ की मियाझाकी प्रत्यक्ष दिसतो असा.
<chuckles> हम्म, हम्म.
आम्हीही ते कुणाला तरी आम्हाला जसं ज्यांचं वेळोवेळी मदत मिळते, माननीय तहसीलदार साहेब असतील, कृषी अधिकारी असतील, तत्सम काही अधिकारी आम्ही त्यांना ते एक एक हो, खूप सारे सर.
मार्गदर्शन. अधिकारी वर्ग येतो का इथं?
लास्ट एक 15-20 दिवसापूर्वीच ॲडिशनल SP येऊन गेले, कलेक्टर महोदय पण गेल्या वर्षी फेब्रुवारीमध्ये हजेरी लावून गेले, अतिरिक्त जिल्हा कुणी ना कुणी गेस्ट आले.
हम्म, हम्म. काय त्यांचं हे सांगा ना, काय?
की नाही त्यांनी तर हे की ॲव्हेजन की सर काही झाडं मी सफरचंद खूप खाल्ले, दररोज एक फळ खातो, 2 फळ खातो, आज झाड पहिल्यांदा बघितलं.
हम्म, हम्म.
हीच प्रतिक्रिया आली की बुवा प्रशासकीय पातळीवरून काही मदत हवी असल्यास आम्ही सदैव तत्पर आहोत, कारण तुमची सेवा ही निस्वार्थपणे सुरू आहे.
की पुढच्या पिढीला येण्यासाठी हे मार्गदर्शक झाडं राहतील असं म्हणून प्रत्येकांचे एक पॉझिटिव्हच आम्हाला हे आलं. प्रत्येकाने बॅकअप दिलं की जाधव साहेब आम्ही आहोत, काही अडचण आली तुमच्यासाठी बसलेलो आहोत, की कुठल्याही उत्पन्नाचं तुम्ही हे न ठेवता, आशा न बाळगता तुम्ही पुढच्या पिढीला संदेश देण्यासाठी जर हे करीत असाल तर निश्चितच आम्ही तुमच्यासोबत आहोत. आणि येत्या काळात बाजूला गायरांच्या भरपूर टेकड्या आहेत, तर प्रशासनानं आम्हाला हीही मुभा दिलेली आहे की जसं तुम्ही काही प्लांटेशन करू इच्छित असाल तर प्रशासन काही काळासाठी संवर्धनासाठी, झाडं संवर्धनासाठी या टेकड्या आम्ही तुम्हाला द्यायला तयार आहोत शासकीय नियमात राहून.
त्यांच्या
येत्या काळात आम्ही त्याही टेकड्या टेक ओव्हर करण्याचा प्रयत्न करतोय. तसंच आता नॉर्थचे झाडं फळं खूप खूप बघितले तर थोडंसं साऊथला मला असं जावं वाटतं. कोस्टल एरियातलं मी जसं तुम्हाला सांगितलं आहे की एक मिरॅकल फ्रूट कॉस्टलचं नाही आहे, परंतु मिरॅकल फ्रूट म्हणून 2-4 झाडं असे आहेत. त्याच्या फ्रूटचं वैशिष्ट्य मी सांगतो की ते फ्रुट्स तुम्ही खाल्ल्यानंतर पुढचे 2 तासात हिरवी मिरची, लाल मिरची जरी खाल्ली तर अगदी ती गोडच लागणार तुम्हाला.
त्याचंही झाड लावलंय.
त्याचंही झाड आहे, त्याला मिरॅकल फ्रूट आपण असं संबोधतो.
मला एक आकडा सांगा की असे किती प्रकारचे झाड आहेत?
<laughs> आता मी जसं काउंट करतो एक रफली तुम्हाला सांगतो, 180 ते 190 प्रकारचे वेगवेगळे फळबाग, फळांची झाडं आम्ही ग्रो करतोय तिथं. आणि पुढच्या पिढीसाठीच हे मार्गदर्शक, याच्यातून उत्पन्न काय I don't know की काय मिळेल हे सांगता येत नाही. आता केळी म्हणाल तर केळी श्रीमंती कॉमनली आपण गाड्यावर 30-40 रुपये किलो खातो. तुमच्याकडे शिरोई केळी आहे, लाल केळी आहे, विलायती केळी म्हणतात, पिवळी केळी आहे, हे साऊथला येणार आहे. ह्याही केळी आमच्याकडे आहेत.
याच्यातले 180 प्रकारच्या प्रजातीचे जे फळ आहे याच्यापैकी माझ्या मते 80 फळं पण मोठ्या मुश्किलीने आपल्या महाराष्ट्रात लोकांना खायला मिळत
हो. मार्केटला तुम्हाला त्यातले 10 ते 12च तुम्ही फक्त कुठल्या तरी स्क्रीनवर किंवा प्रदर्शनात याच्यातच किंवा फोटोवर कुठेतरी पाहू शकता. आता किन्नू दररोज खातात, झाड माहित नाहीये. किन्नू आहे, माल्टा आहे, आबुनस आहे, पपनस आहे. आणि जसं तुम्हाला सांगताना विसरलं, साऊथला जर गेलो तर साऊथला एक लिची चांगल्या प्रकारे येते की ज्याला बऱ्यापैकी मॉइश्चर, तर लिचीचे आम्ही 20 झाडं लावलेले आहेत आणि एक एक दीड दीड वर्षाचे प्लांट चांगले ग्रो होत आहेत. तर लिची पण आहे आमच्याकडं. त्यानंतर <clears throat> साऊथला जर गेले तर तुम्ही स्टार फ्रूट आहे, अगदी त्यांना फळं पण लगडलेले आहेत आणि आम्ही सलाड म्हणून स्टार फ्रूट चालता फिरता खातो. लक्ष्मण फळ ज्याला म्हणतो आपण, रामफळ आणि सीताफळ कॉम्बिनेशन, 1.5-1.5 2-2 किलोचे एक एक फळ आहे. एक फळ दोघांनी मिळून खाल्लं तर दुपारचं लंच पण करायची गरज नाही, एवढे छान आणि गोड आकर्षक फळं राहतात. फणसचे काही व्हरायटी आहेत. आता नवीन व्हिएतनाम अर्ली फणस म्हणून आपण लावलेलं आहे. 1.5-1.5 वर्षाचे झाडे तरी त्याला फणस येतात. ठीक आहे, ते पकडता येत नाही पण फणस लागतायत. सुपारी आहे, काजू आहे, काजू वेंगुर्ला सेवन आहे. एक स्ट्रॉबेरी पेरू म्हणून आहे की जो वरून दिसायला गुलाबी आहे, आतून पण गुलाबी आहे. एक ब्लॅक पेरू आहे, वरून दिसायला काळसर जांभळा आहे, आतून तो पण गुलाबी राहतो. एक बासमती म्हणून एक पानाची वनस्पती आहे की जिचं 2 पानं जरी साध्या भातात, रेशनच्या भातात टाकून खाल्ले, त्याचा सुगंध आसपासच्या 3-4 घरात पसरतो.
हो. त्याचा स्मेल येतो. रॅशनच्या तांदूळात जरी तो पान टाकला तरी त्याचं बरोबर.
अगदी, अगदी, अगदी. आणि ऑल स्पाइसेस म्हणून काही 2-4 पानं जरी भातात किंवा एखाद्या करीमध्ये, रस्स्यामध्ये टाकले, तर सर्व स्पाइसेसचा स्मेल, फ्रॅग्रन्स त्याच्यात आहे.
मसाल्याच. हं.
चव बी बऱ्यापैकी वाढते. इव्हन साध्या भातात जरी टाकलं, तर अगदी बिर्याणीसारखा स्मेल त्या भाताचा येतो. असेही काही वृक्ष आमच्याकडे आहेत. आता धामण फळ आहे, गेरू फळ आहे, बिलांगी आहे, विलायती चिंच आमच्या बालपणी खूप पाहायला मिळायचे, आता दुर्मिळ झालेले आहेत.
हं, हं.
त्याचेही 4-5 झाडं आम्ही इथं प्लांट केलेले आहेत. एक 5-4 प्रकारच्या आम्ही द्राक्षाचे पण व्हरायटीज इथं लावलेल्या आहेत. जसं SNN आहे, नाना पर्पल आहे, SNN आहे, सनाका आहे आणि सुधाकर, ह्या 4 व्हरायटी आमच्याकडं द्राक्षाच्या आम्ही त्याही लावल्या. त्यानंतर अडुळसा आहे. बालपणात जेव्हा आपण कफसाठी वगैरे तर अडुळसाचा काढाही आम्ही आमच्या घरी तर प्रयोग करतोय आणि त्याचा छान यशस्वीरित्या रिझल्ट आलाय.
हो.
एक एडिबल कलर पूर्वीच्या काळात एक शेंद्री की ज्याचा सेंदूर बनतो आणि तो एडिबल कलर म्हणून त्या काळात वापरला जायचा फूड प्रक्रियेमध्ये, तर त्याचेही 2-3 झाडं आहेत, तेही आमच्याकडं इथं पाहायला मिळतील.
बरोबर.
भोकर आहे, दुर्मिळ झालेला आहे. छोट्या पानाचा भोकर आहे, मोठ्या पानाचा पण भोकर उपलब्ध आहे. कापूरचेही झाडं आहेत. कापूर ऐकलेला आहे, दररोज आपण वापरतो देवपूजेसाठी वगैरे वगैरे विविध होम हवनसाठी.
कापूरचं झाड असतं हे माहित नाही कोणाला.
कापूरचं झाड कसं असतं, कापूर कसा तयार होतो हे आम्ही झाड प्लांट केल्यानंतर आम्हाला समजलं की कुठल्या पद्धतीनं कापूर होतो, कापराचं झाड पण असतं.
हं.
तत्सम हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे राळ आहे, धूप आहे, याचीही 2-2, 3-3 झाडं आम्ही प्लांट केलेली आहेत. ती राळ धूप आपण होम हवनमध्ये वापरतो.
हो.
धावड्याचा डिंक आता भेटणं दुर्मिळ झालेला आहे. कुठला तरी डिंक खायचा तर त्या धावड्याच्या टेकडीवर आम्ही 20 झाडं अगदी प्लांट केलेले आहेत.
बरं.
मोह दुर्मिळ होत चाललेला आहे, तर मोहाचीही काही झाडं आहेत. बिबा आहे, बिब्याची आम्ही झाडं तिथं लावलेली आहेत वरती. असे दुर्मिळ दुर्मिळ. आणि तसंच एक आनंदाचं सांगावं वाटतं की मला काही दिवसांनी माहिती घेतल्यानंतर झाडात असं समजलं की महाराष्ट्राचा राज्यवृक्ष ज्याला आपण म्हणतो तो भरपूर लोकांना सांगता येत नाहीये.
हं, हं.
तर मी निश्चितच आनंदानं सांगेल की तो आहे तामण वृक्ष. तर तामण हे राज्याचं आपण प्रतीक म्हणून शासनकृत वापरतो.
तामण.
तर तामणची आम्ही 5 प्रकारचे झाडं वापरले जातात. राज्य वृक्ष किंवा राज्य फुल त्याला कशामुळे गणलं जाते माहिती नाही, परंतु तो 1 मेला बहरतो हे एक त्याच्या मागचे एक कारण तर आम्हाला माहिती.
हं, हं.
1 मे महाराष्ट्र दिन असल्यामुळं तामणचेही 5 प्लांट आमच्याकडे आहेत, हे आम्ही आनंदानं सांगू शकतो.
बरं.
कदाचित खूप साऱ्या लोकांनाही माहित नाही की महाराष्ट्राचा हे कुठलं आहे म्हणून, त्याचीही झाडं आम्ही प्लांट केलेले आहेत.
सुंदर, खरंच नियोजन चांगलं आहे. आणि याच्यासाठी लागणारा रोजगार कसा निर्माण करतो?
रोजगार असा आहे की काही गोशाळा सांभाळण्यासाठी MP राज्यातून काही विस्थापित झालेले लोक आहेत, काही आजूबाजूचेही आहेत.
आणि हे सर्व शेतीचं नियोजन करत असताना मी सरांसोबत या 2-3 वर्षात शेती द्यायला लागलो. पण या अगोदरचं नियोजन आमचे अशोकराव भोसले म्हणून आहेत, सरांकडे 30 एक वर्षापासून सर्व नियोजन तेच बघतात मजुरांचं.
हम्म, हम्म.
आणि काही आता शासनाच्या विविध योजना चांगल्या असल्यामुळं मजूर मिळणं पण दुर्मिळ, थोडंसं त्रासदायकच झालेलं आहे.
बरोबर.
पण सुरू आहे, जसं नकल होईल तेवढं ऑटोमॅटायझेशनवर जाणं.
हम्म, हम्म.
परंतु सेंद्रिय शेती म्हणल्यावर ऑटोमॅटिकचा कुठं संबंध येत नाही.
बरोबर.
सर्व काही गोष्टी मॅन्युअली कराव्या लागतात. पण आजूबाजूच्या गावातून मजूर उपलब्ध होत आहेत आणि दिनक्रम सुरू आहे जसा आहे.
बरं, आता एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, याची जी मागणी तुम्ही जे रोपं इम्पोर्ट केली, तर हे कुठून केलं सगळं?
हे वेगवेगळे, आता काही राजस्थान अलवारमधून आलेले आहेत, काही कलकत्त्यावरनं मागवलेले आहेत,
सफरचंदाचं पूर्ण एकाच ठिकाणाहून आलं का?
पूर्ण आपण हिमाचल प्रदेशवरनं हरमन शर्मा म्हणून आहे.
कितीला रोप पडलं हे साधारण?
साधारण आता त्याच्या व्हेरिएशन्स असं होतं की ती ग्राफ्टचं एज किती आहे, ती स्टिक किती जाड आहे, तर आणि त्याची व्हरायटी कुठली आहे, जसं आहे डॉर्सेट आहे, अन्ना आहे किंवा हरमन आहे, ह्याच्यानुसार कॉस्ट राहते.
हम्म, हम्म. बरं. हम्म, हम्म.
पण I think 90 ते 95 रुपये मिनिमम आणि मॅक्झिमम 140, म्हणजे 95 ते 140 रुपयाच्या दरम्यान ह्या कलमा आलेल्या आहेत. त्या ट्रान्सपोर्टेशन काय छोटं मोठं लागतं ते वेगळं आहे. आता काही अलवारवरनं राजस्थानवरनं मागवलेत, काही सहारनपूर मागवलेत, काही नाशिकवरनं झाडं आणलेत, काही डहाणू, दापोली, पाथर्डीवरनं पण नारळाचे रोप आम्ही मागवले. गुजरातच्या वलसाड इथून आम्ही बारही, अतुलमधूनही जेनेटिकल
याच्यात आज जवळपास 180 तुमच्याकडे फळझाड आहे.
हो.
तर याच्यात सगळ्यात कॉस्टली कोणतं रोप तुम्हाला पडलं?
खजूरचं आहे.
खजूरचं.
खजूरचं महाग आहे असं की फिमेल प्लांट त्यांचा आम्हाला 4,500 ते 5,000 रुपये मिळाला आणि मेल प्लांट 5,500 रुपयाला.
काय कारण?
जेनेटिकल हे केलेलं, काय म्हणतो ते आपण, जेनेटिकल म्युटेटेड आहे, तर ते लॅबमध्ये तयार झालेत, हार्डनिंगला राजस्थानला गेले, त्यानंतर सेलसाठी ते वलसाडला उपलब्ध झालेले.
बरं.
UK मधून ते झाडं आलेले आहेत.
किती एज आहे झाडांचं?
एज जेव्हा आम्ही ग्राफ्ट प्लांट्स घेतले त्यावेळेस 12-13 महिन्याचे झाडं होते आणि आमच्याकडे प्लांट करून साधारणतः 2.5 वर्ष झाले.
अच्छा.
30 जूनला आम्ही फळ 3.5 ते 4 वर्षांनी फळं लागतील असं त्यांनी आम्हाला सांगितलंय.
त्याला फळ किती दिवसानंतर? बरं.
आणि वेगवेगळे विक्री त्याचं हार्वेस्टिंग जूनलाच होतं.
विक्री कशी त्याची मग?
तुम्ही कच्चे जे रोडवर वगैरे आता बघताय तर कच्चे पण विकू शकतात.
हो. हम्म, हम्म.
अदरवाईज त्याची खजूर करून प्रोसेसिंग, तर प्रोसेसिंगच्या जसं मॅनपॉवर उपलब्ध होत नाही थोडंसं किचकट, पण कच्च्या फळांनाही खूप डिमांड आहे. जेवढी मागणी आहे तेवढी पण आपल्याकडनं आज प्रोव्हाइड केल्या जात नाही. हे सर्व
बरं, हा सगळा अभ्यास करता करता हे फळ झाडं लावले तुम्ही, तर महाराष्ट्रात कुठं कुठं फिरले?
महाराष्ट्रात आम्हाला जसं काही आता खजूरची
कुठं असं वाटलं तुम्हाला की त्या ठिकाणी पिस्ता लावलेला आहे, खजूर लावलेला आहे?
नाही, पिस्ता महाराष्ट्रात एकच ठिकाणी आम्ही बघितलेला आहे, तो बार्शी, सोलापूर जिल्ह्यातील गाव आहे, ते भोसले म्हणून करतायत.
हम्म, हम्म.
आणि दुसरं जसं खजूरचं म्हणताल तर असोल्याचे आहेत, परभणी जिल्ह्यातील असोला म्हणून गाव आहे, तिथं एक बघितला, घनसावंगीचा एक प्लांट बघितला, माननीय एकनाथ खडसे यांचाही प्लांट आम्ही बघून आलेलो आहोत.
हम्म, हम्म. बरं.
तर जसं मिळालं तसं वेगवेगळे प्लांट्स वेगवेगळ्या ठिकाणी, आणि काही गोष्टी अशा जाणवल्या की झाड लावायचे हाऊस म्हणून. आता आम्ही अक्रोडचे 2 अक्रोडचेही कॉस्टली रोप आहेत, 1200 रुपयाला एक प्लांट भेटलेला आहे आम्हाला.
हम्म, हम्म.
गेल्या वर्षी लावला, उन्हाळ्यापर्यंत जगला, उन्हाळ्यात गेला.
हां.
परत आता ह्या वर्षी 2 झाडं प्लांट केलेले आहेत. सेमी शाडोत येतील असं सांगितलंय, तर त्याच्यावर थोडंसं आच्छादन करून आम्ही त्यालाही जगवायचा प्रयत्न करतोय. की जे प्युअर काश्मीरचंच फळ आहे अक्रोड, तेही इथं आम्ही प्लांट केलेलं आहे.
हं, हं.
एक त्यांचं लोकाट म्हणून फळ येतं, जसं आपलं बिब्याचं फळ राहतं ऑरेंज टाईप, तर त्यांचंही लोकलचं एक लोकाट म्हणून फळ आहे जे नॉर्थ इंडियात कॉमनली मिळतं.
बरोबर.
तर तेही आम्ही इकडं आता ह्या वर्षी प्लांट केलेलं आहे. गेल्या वर्षी प्लांट केले, 2 झाडं सर्व्हाइव्ह होत आहेत.
<clears throat> आणि फळबागाच्या व्यतिरिक्त बाकी मग उत्पन्न कोणतं कोणतं?
उत्पन्न आता ऊस आहे आमच्याकडं, मका आहे. तर मक्याचा ठीक आहे, ह्यावेळेस आम्ही फार विकत नाहीत, गायींसाठीच तो वापरला जातो. कारण गाईचे खूप प्रोडक्ट जसं आहे गोमूत्र आहे, शेणखत आहे, दूध आहे.
जनावरांचं.
दुधापासून आम्ही दही, ताक तयार करून, ताक हे सेंद्रियसाठी फार मूलभूत घटक आहे.
अच्छा.
कारण जे रस आयुष्यात 6 रस जे आहेत तुमच्या शरीराला पोषक करण्यासाठी किंवा वनस्पतींना, तर 5 रस हे ताकात उपलब्ध आहे आणि 6वा रस हा आवळ्यात असल्यामुळे आवळा आणि ताकाचं जर मिश्रण केलं तो षडरस तयार होतो.
हं, हं.
तो झाडांना मुळावाटेही देऊ शकतो किंवा स्प्रे करून आपण पानावाटे पण ते ॲब्झॉर्ब करू शकतात. तर ताक गोमूत्राचंही तसंच महत्त्व आहे. गोमूत्रात आम्ही मग त्याच्यापासून जीवामृत बनवतो, गायखुरी खाद आहे, असे वेगवेगळे खाद बनवतो. आणि तसंच शेणापासूनही तसेच गोवर्धन खनिज खात आहे, वेगवेगळे खाद आम्ही या प्रक्रियेतून तयार करत असतो. गांडूळ खत आहे, बाकी असे तत्सम खूप सारे वेगवेगळे खतं तयार करून आम्ही झाडाला द्यायचा प्रयत्न करतो.
अच्छा. चालतं. धन्यवाद सर. तर मंडळी, हे होते विलास पाटील सर. एक स्वतः डॉक्टरी पेशाने डॉक्टर आहेत. माणसांना जगवता जगवता आज दुर्मिळ होत चाललेली झाडी वृक्षवल्ली ते जगवताय आणि विशेष करून 180 प्रजातीचे जवळपास फळ झाडे त्यांच्या बागामध्ये या ठिकाणी त्यांनी लागवड केलेली आहे. जवळपास 180 म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रात मिळणारे जवळपास 10-15 फळं, बाकी याच्या व्यतिरिक्त इतर राज्यांमध्ये जे मिळणारे आहे आपण आयात करतो आणि मोठ्या दरात आपण त्याची खरेदी करून त्याला सेवन करतो. असे फळं या ठिकाणी लागवड आहे. नक्कीच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील कन्नड तालुक्यात अंबाडी धरण म्हणून आहे, ज्या पाण्याचा सोर्स संपूर्ण कन्नड शहरासाठी होतो. तर त्या धरणाजवळ हा प्लांट आहे. या ठिकाणी मोठी शेती आहे, सफरचंदाचा बाग आहे. तर सफरचंदाचं बाग बघता बघता, त्याची झाडी बघता बघता या ठिकाणी असलेले बाकीचे 179 वृक्ष जे फळांचे आहेत ते तुम्ही नक्की बघा आणि या ठिकाणी येऊन या सर्व गोष्टींची माहिती या पाटील सरांकडनं जाणून घ्या. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.